सर नमस्कार. खरं तर आज अ, कबड्डीचे सामने या ठिकाणी आपण पाहतोय. कुठल्या कुठल्या संघ आलेत आणि साधारणतः सामने किती वाजता सुरू झाले आणि किती वाजेपर्यंत चालतील?
मोरे साहेब नमस्कार. या ठिकाणी संपूर्ण पुणे जिल्ह्यातून अगदी बारामती इंदापूरपासून तर अगदी वरती खिरेश्वर आणि पश्चिम पट्ट्यातून अगदी पूर्व पूर्व पट्ट्यातून आणेबेल्ल्यापासून अशा प्रकारे लांबून लांबून संघ या ठिकाणी आलेले आहेत. एकंदर सव्वीस संघांची उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. आणि यावर्षी एक आगळी वेगळी कबड्डी आपण याच्यापूर्वी आपण कबड्डीच्या मॅचेस शिवजयंतीला घेतलेल्या आहेत, मी स्वतः घेतलेल्या आहेत, परंतु यावर्षी राजन वाबळे सर आणि आम्ही सर्व सहकाऱ्यांनी एकत्र विचार करून एक चांगली मॅच या ठिकाणी कशी आपल्याला टुर्नामेंट कशी घेता येईल असा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि हे सगळं खरं तर स श्रेय जर द्यायचं म्हणलं तर शिवभक्त आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे त्यांनी सांगितलं खर्च किती होऊ द्या, परंतु टुर्नामेंट असे आयोजित करा की लोकांनी नाव काढलं पाहिजे, खेळाडूंना योग्य न्याय द्या. आणि म्हणून या ठिकाणी सव्वीस संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होत असताना गेले आठ दिवस या मैदानाची या ठिकाणी आम्ही तयारी करत असताना विशेष श्रेय राजन वाबळे यांना मी देतो, कारण मी नजरेने पाहिलं आहे, ऊन वारा पाऊस त्यांनी पाहिलेला नाही. संजय मोदे, त्याचबरोबर निखिल मोदे, त्याचबरोबर आमचा अमोल शिंदे असेल आणि ही सगळी मंडळी कुस्तीगीर संघ जुन्नर सॉरी कबड्डी
मॉडर्न स्पोर्ट जुन्नर ब वेताळेश्वर संघ मांजरेवाडी.
जुन्नर तालुका कबड्डी असोसिएशन
मॉडर्न स्पोर्ट क्लब जुन्नर चला ब आपल्या विरुद्ध खेळणारा संघ मैदानावर उपस्थित आहे.
या सर्वांच्या सहकार्याने या स्पर्धा पार पाडत असताना करता आनंद होतोय. अतिशय उत्तम अशी व्यवस्था. आणि
सर, आपण जर पाहिलं तर आता हे जे स्टेडियम आहे म्हणजे अगदी एखाद्या शहरातल्या किंवा जिल्ह्याच्या स्टेडियमला लाजवेल अशा पद्धतीचं स्टेडियम या ठिकाणी तयार झालेलं आहे.
मोरे साहेब, मी चौतीस वर्षाच्या माझ्या नोकरीच्या कालखंडामध्ये खेळ शिक्षक म्हणून नोकरी करत असताना उभान महाराष्ट्र मी पिंजलेला आहे. कबड्डीच्या क्षेत्रामध्ये माझे अनेक मुलं राज्य राष्ट्रीय पातळीवर खेळत असताना एवढं यथोचित नियोजन राज्य लेवलला सुद्धा होत नाही, परंतु जुन्नर तालुका कबड्डी असोसिएशन असेल, राजन वाबळे असेल, मी असेल, सचिन मुंडे सर त्याच्यामध्ये असतील, आम्ही सर्वांनी एक दिलाने एकमेकाला सहकार्य करून हे काम केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा राजन वाबळे सरांचा आहे आणि सगळा आदर्श आमदार शरददादा सोनवणे यांचा आहे. या मॅचेस
महाराणा प्रताप संघ चाकण विरुद्ध जय बजरंग संघ जुन्नर आपल्याला खेळण्यासाठी पहिला पुकार.
खरं तर
श्री गणेश क्रीडा मंडळ व विरुद्ध आकाश भाऊ कोंडे चाकण. आपणालाही खेळण्यासाठी पहिला पुकार. आपापले संघ खेळण्याची तयारी ठेवायचे.
आम्ही दोन वाजताचं टायमिंग दिलं होतं, परंतु ऊन खूप असल्यामुळं आणि लाईट व्यवस्था अप्रतिम असल्यामुळं आम्ही हे सामने पाच वाजता सुरू केलेत. साधारणपणे दोन मैदान आहेत, तर एक एक वाजेपर्यंत याची फायनल या ठिकाणी पार पडली जाईन असं मला वाटतं आणि त्याच्यामध्ये कुठलाही संदेह नाही. पंच मंडळी पुण्यावरून आलेली आहेत, असोसिएशनचे पंच आहेत, असोसिएशन रेकग्नाईज या स्पर्धा आहेत आणि त्याच्यामुळं कुठलाही संघ बेशिस्त वर्तन करत नाही आणि तसं जर वर्तन केलं तर त्या ठिकाणी त्या संघाला पेनल्टी दिली जाते. त्यामुळं सगळे खेळाडू एक दिलाने चांगलं हरुणनारीपणे खेळतात, आपला खेळ दाखवतात. शेवटी खेळ हा दोन पायाचा कल आहे, एक जण जिंकतो, एक जण हरतो. परंतु या ठिकाणी बक्षिसांचं जर म्हणाल, एकतीस हजार रुपयाचं पहिलं बक्षीस आहे, त्याच्यानंतर एकवीसचं दुसरं आहे, त्याच्यानंतर अकरा अकरा हजाराचे तिसऱ्या चौथ्याचं बक्षीस आहे आणि पाच सहा सात आठ प्रत्येकी तीन हजाराचं बक्षीस आहे. म्हणजे आठ नंबरपर्यंत आपण बक्षिसं काढलेली आहेत. आणि हे सगळं होत असताना लांबून येणाऱ्या संघाला सुद्धा आपण तीन हजार रुपये देणार आहोत. त्याचबरोबर याच्यामध्ये उत्कृष्ट पकड, उत्कृष्ट चढाई आणि अष्टपैलू खेळाडू त्यांना प्रत्येकी तीन हजाराचं बक्षीस या ठिकाणी आपण जाहीर केलेलं आहे. त्यामुळे या स्पर्धा अत्यंत चुरशीच्या आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडतील यात मला शंका नाही.
खरं तर मी अनेक अ, क्रीडा रसिकांशी ज्यावेळेस बोलत होतो त्यावेळेस त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आलं की इतकं सुंदर नियोजन आहे, अगदी राज्यस्तरीय स्पर्धा देखील इथं भरवता आल्या असत्या. ठीक आहे, यावेळेस नाही पण आता पुढच्या वेळेस तरी आपण तो प्रयत्न करावा सर.
आमचा हा प्रयोग आहे, यावर्षी आपण एवढं करू शकलोय, पुढच्या वर्षी नक्कीच आमचा मानस असा आहे की शिवजयंतीला शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये आम्ही पुढच्या वर्षी राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन केल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला ग्वाही देऊन सांगतो.
धन्यवाद.
आमदारांच्या परवानगीने आपण नक्कीच राज्यस्तरीय स्पर्धा या पुढच्या वर्षी भरवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद सर, आपल्या एवढ्या शेड म्हणजे व्यस्त शेड्यूलमध्ये देखील आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.
Thank you.